ठाणे ग्रामीण एल सी बीची मोठी कारवाई, तीन लाख चोवीस हजाराची गावठी हातभट्टी उद्ध्वस्त, आरोपी फरार. ठाणे ग्रामीण जिल्ह्यात अवैध गावठी दारूविरोधात स्थानिक गुन्हे शाखेने धडक कारवाई केली असून भिवंडी तालुक्यातील वडू नवघर पूर्व परिसरातील झाडीझुडपात सुरू असलेल्या गावठी हातभट्टी उद्ध्वस्त करत पोलिसांनी तीन लाख चोवीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. गुप्त माहितीनुसार टाकण्यात आलेल्या छाप्यात गूळ, नवसागर, रसायनयुक्त वॉश आणि हातभट्टी दारू तयार करण्याचे साहित्य सापडले. मात्र पोलिसांची चाहूल लागताच रामेश्वर मोहन पाटील हा आरोपी झुडपाचा फायदा घेऊन पळून गेला. या प्रकरणी भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक सहाशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी व अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून स्थानिक गुन्हे शाखा व भिवंडी तालुका पोलिसांच्या पथकाने ही धडक कामगिरी बजावली. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Bhiwandi.